संयुक्त किसान मोर्चा जिल्हा शाखा अमरावतीच्या वतीने मंगळवार दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमीप आपल्या 9 मागण्यांना घेऊन निदर्शने करण्यात आली. यासोबतच देशाच्या राजधानीमध्ये ऐतिहासिक विश्वविक्रमी किसान आंदोलन 386 दिवस चाललं होतं. या आंदोलनाचे केंद्र सरकारला स्मरण करून देत संयुक्त किसान मोर्चाने आजचा दिवस राष्ट्रीय विरोध दिवस पाळण्यासह केंद्र शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या विरोधात यावेळी आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. केंद्र सरकारने 3 काळे कृषी कायदे मागे घेण्याबाबत किमान आधारभावाचा अर्थातच MSP करण्याच्या दिशेने पावले टाकू असं म्हटलं होतं, परंतु तसं झालं नाही. याच्या उलट सरकारने सद्यस्थितीत शेतकरी विरोधी कायदे राबविण्याकडे जोर दिलाय असा आरोप करीत जारी केलेल्या प्रसिद्धी पत्रकात शेती क्षेत्रातील वर्तमान परिस्थितीवर कटाक्ष टाकीत अल्पभूधारक, मध्यम व सर्व शेतकरी कर्जबाजारी झाले असून परिणामतः शेतकरी आत्महत्या वाढल्या असल्याचं सांगित या दरम्यान आंदोलकांनी केंद्र सरकार व जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधल्याचं चित्र यावेळी दिसून आलंय. C2 + 50% या सूत्राच्या आधारे किसान आधार भावाला MSP कायदेशीर हमी मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्ज पुनर्गठनांना सह माफ करावं. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला 25 लाख रुपयाचे पॅकेज व सरकारी नोकरी द्यावी. शेतकरी विरोधी वीज विधेयक त्वरित मागे घ्या. शेतकरी विरोधी वीज विधेयक 2025 त्वरित मागे घ्या. प्रस्तावित bharat अमेरिका व्यापार करार आणि इतर मुक्त व्यापार करार अर्थातच FTA रद्द करा. शेती क्षेत्रातील त्रास दूर करण्यासाठी स्वतंत्र किसान बजेट सादर करा. कापूस, सोयाबीन आणि तुरीसाठी शासकीय खरेदीचे वचन पूर्ण करा. या मागण्यांकडे लक्ष वेधित संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलकांनी आपला आवाज बुलंद करीत केंद्र सरकार व जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधलंय. राज्यकर्त्यांनी डॉक्टर MS Swaminathan आयोगाच्या आधारभावाचे मूळ सूत्राला विरोध केला असा आरोप करीत यावेळी आंदोलकांनी प्रतिक्रिया दिली आहे.
maharashtra किसान सभेच्या वतीने आज अमरावती येथे जे शासनाने बियाणे विधेयक आणि वीज विधेयक जे मंजूर केलेले आहेत, या विधेयकाचे अत्यंत वाईट असे परिणाम एकूणच शेतकऱ्यांच्या जीवनावर तर होतच आहे, परंतु सामान्य नागरिकांच्या, भारतीय नागरिकांच्या जीवनावर सुद्धा याचे वाईट परिणाम होत आहे. आणि म्हणून maharashtra किसान सभेने आणि या सर्व संघटनांनी हा विरोध दिवस म्हणून साजरा करायचा ठरवलेला आहे. एक निषेधाचा दिन म्हणून आम्ही आज पाळत आहोत. त्याकरता आज या ठिकाणी आम्ही गोळा झालेलो आहोत. तर या साऱ्या प्रश्नांचं जे मूळ आहे, माझं असं म्हणणं आहे की या देशामध्ये संसदेमध्ये जर शेतीचं एक बजेट, जर स्वतंत्र बजेट जर सादर झालं तर मला असं वाटते या साऱ्या विषयावरती त्यामध्ये चर्चा होईल. पण दुर्दैव असं आहे, अनेक वर्षापासूनची मागणी आहे, या देशामध्ये रेल्वेचं स्वतंत्र बजेट होतं, पण ते आता स्वतंत्र बजेट रद्द करण्यात आलं. आमचं म्हणणं होतं की रेल्वेचा कारभार फक्त 10% असताना अनेक वर्षापर्यंत आपण रेल्वेचं जर स्वतंत्र बजेट मांडण्यात आलं तर माझं म्हणणं आहे की शेतीचा कारभार आज 70 ते 75% असताना या शेतीचं स्वतंत्र बजेट या देशाच्या पार्लमेंटमध्ये का मांडलं जात नाही? तर ज्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने, या निषेध दिनी मी शासनाला आवाहन करतोय की शेतीची जर एकंदरच व्यवस्था तुम्हाला सुधारायची असेल, शेतकऱ्याला जर सन्मानानं जगू द्यायचं असेल तर शेतकऱ्याचं एक स्वतंत्र विधेयक सादर करा. शेतकऱ्याला कायमचं कर्ज म्हणजे कर्जमुक्त करा. आणि स्वामीनाथन आयोग जो आहे C2 + 52% आणि किमान त्याचे जे दर आहे, किमान भाव आहे, हे विधेयक सुद्धा आणि स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारसी आहे त्या सुद्धा शासनाने विनाविलंब लागू करा. आणि म्हणून अमरावतीकरांना, आपण सुजाण नागरिक आहात, आपण सुद्धा शेतकऱ्यांची मुलं आहात आणि म्हणून अमरावतीकरांनी सुद्धा या शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घ्या. आणि मी एक नम्र आवाहन करतोय की आपण सुद्धा या शेतकऱ्यांच्या या लढ्यामध्ये, या संघर्षामध्ये सामील व्हा, जेणेकरून शेतकऱ्याला न्याय मिळेल म्हणजे तुम्हाला सुद्धा न्याय मिळेल.
Bureau report, RCN news.